मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
पहिला प्रश्न, भारतीय राज्यघटना स्वीकारलेल्या घटनेला आज किती वर्षे पूर्ण झाले?
ये रहे आपके ऑप्शन।
ए साठ वर्ष, बी सत्तर वर्ष, सी पंच्याहत्तर वर्ष, डी ऐंशी वर्ष. उत्तर आहे सी पंच्याहत्तर वर्ष. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली होती?
ये रहे आपके ऑप्शन।
ए पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, सी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. उत्तर आहे डी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नेमला आहे?
ये रहे आपके option.
A Pakistan, B Australia, C Vietnam, D England. B Australia. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाने कोणता दिवस जागतिक ध्यास दिवस म्हणून जाहीर केला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए एकवीस जून, बी एकवीस ऑगस्ट, सी एकवीस नोव्हेंबर, डी एकवीस डिसेंबर. उत्तर आहे डी एकवीस डिसेंबर. पुढचा प्रश्न, दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या खेळाचा समावेश करण्यात आला?
ये रहे आपके option.
A baseball, B cricket, C flag football, D वरीलपैकी सर्व.
उत्तर आहे डी, वरीलपैकी सर्व खेळांचा समावेश करण्यात आला आहे दोन हजार अठ्ठावीससाठी. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, जगातील पहिला मानव कोणत्या देशात जन्माला आला? याचं उत्तर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.